नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा अगदी सुपडासाफ झाला. भाजपा हा तसा चोवीस तास निवडणुकीला सामोरा जाण्यासाठी सज्ज असलेला पक्ष म्हणून त्याचा नावलौकिक आहे भाजपचा. त्यामुळे या लोकसभेच्या पराभवातून तो शहाणा होईल, काहीतरी बोध घेईल आणि त्या पद्धतीनं ज्या इतिहासात घडलेल्या चुका आहेत त्या वर्तमान काळामध्ये दुरुस्त करेल आणि पुन्हा विधानसभेला नव्या जोमानं नव्या उत्साहानं सामोरा जाईल असं वाटत असताना पुन्हा परत लोकसभेला जे काही जो मार्ग होता तोच मार्ग योग्य म्हणून त्यांनी जर निवडला असेल तर मग लोकसभेला जे घडलं, लोकसभेला जो मराठवाड्यामध्ये सुपडासाफ झाला तो विधानसभेला सुद्धा होणार असं सांगण्यासाठी कोणा मरतुकड्या जोशींची ज्योतिषाची गरज नाही आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये जे पानिपत झालं, मराठवाडा जो सुपडासाफ झाला, तिथे सातीही आमदार एक लातूरचं आरक्षित सीट सोडलं तर बाकीच्या साती जागेवर मराठा उमेदवार निवडून आले. तसं कोणत्याही निवडणुकामध्ये कोणत्याही म्हणजे एक मुद्दा कधीच मोठा मुद्दा एकाच मुद्द्यावर निवडणुका कोणत्याही छोट्या मोठ्या जिंकता येत नाहीत किंवा त्याच्यामध्ये पराजयसुद्धा होत नसतो. म्हणजे निवडणूक जिंकायची असेल तर अनेक मुद्दे असतात, त्यात एखादा मोठा असू शकतो, त्याच्यातला छोटा दुसरा दुय्यम असू शकतो. पण या लोकसभेच्या निवडणुकामध्ये भाजपच्या विरोधी गेलेल्या मुद्द्यामध्ये भाजपने कितपत सुधारणा केली आहे. मराठा आरक्षणाचा प्रमुख मुद्दा राज्यामध्ये होता आणि त्या मुद्द्याला ज्या पद्धतीने टॅकल करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने हाताळायला पाहिजे होतं त्या पद्धतीने हाताळता न आल्यामुळे पहिली घडलेली चूक होती ती. मग मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला की जे भाजपमधलीच बोलघेवडी आहेत, भाजपा जरी आज म्हणत असेल ना की फेक नॅरेटिव्ह विरोधक तयार करतात, चारसो पारचा नारा कशासाठी दिला होता याचं स्पष्टीकरण बोलघेवड्या नेत्यांनीच भाजपच्या चारशेच्या वर जागा आल्या म्हणजे आम्हाला घटना बदलता येते अशा पद्धतीची एक लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशी वक्तव्य केली आणि मग त्या वक्तव्याचा परिणाम असा झाला की संविधान धोक्यात आहे आणि मग आपलं आरक्षणसुद्धा धोक्यात येईल या भयामुळं म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला या मुद्द्याची म्हणजे आरक्षणाच्या धोक्याची पुन्हा त्याला साथ मिळाली आणि तिसरा मुद्दा आणखी याच्याच तुल्यबळ जो मिळाला तो तो मुस्लिम समाजाचा. मुस्लिम समाज आज आजवर स्वतःची कुठेतरी मुस्लिम पक्षामध्ये अस्मिता शोधणारा मुस्लिम समाज यावेळेस त्यांनी उभ्याग्नी न होऊ देता केवळ भाजपला धडा शिकवायचा आहे म्हणून त्यांनी एक मुठीनं मतदान केलं. म्हणजे हे तिन्ही मुद्दे प्रमुख आहेत. मग बाकीचे मुद्दे असतील, शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, सोयाबीन आहे, कापूस आहे, दुधाला भाव नाही, बेरोजगारी आहे किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, ह्या सर्व मुद्द्यांचा परिणाम आहेच. पण सर्वात प्रमुख प्रमुख जे मुद्दे होते ते हे तीन होते. आणि याच्यामुळं भाजपला जे काही राज्यामध्ये पिछाडीला यावं लागलं त्याची कारणं ही प्रमुख तीन होती. आता जर लोकसभेला ही कारणं होती म्हणून आता भाजपा शहाणा होऊन या कारणामध्ये काही त्यांनी दुरुस्ती करतोय का, आपली चूक सुधारतोय का? आता या घडीला तरी असं उत्तर आहे की भाजपा ज्या पद्धतीने लोकसभेला ज्या मार्गावरून गेला त्याच मार्गाने भाजपा पुढे जाण्याचा भाजपाचा निश्चय दिसतोय. म्हणजे जर लोकसभेला पराजय झाला तर विधानसभेला होईल हे आता सांगण्यासाठी कोणाही मरतुकड्या ज्योतिषाची गरज लागणार नाही. त्याचं कारण आहे, कारण भाजपाच्या पेक्षा खलनायक म्हणून शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, मराठा समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या सर्व लहान थोरांच्या मनामध्ये एक अनाजी पंत कूटनीती करणारा, कुटील डावपेच रचणारा म्हणून देवेंद्र फडणवीसाची जी प्रतिमा निर्माण झाली आहे ना, ती प्रतिमा कुठेतरी भाजपला बॅकफुटवर ढकलते. आणि असं वाटलं होतं मध्यंतरी की बुवा भाजपा देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देऊ केला त्यावेळेस कदाचित ते दिल्लीत जातील, यापेक्षा मोठं प्रमोशन मिळेल त्यांना आणि इथे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जागेवर कुणीतरी तरुण तडफदार म्हणजे जरांगे फॅक्टरला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी कुणी मराठा उमेदवारच वरून देतात की काय. आजवर आत्ता जे काही जरांगे फॅक्टरला टॅकल करण्यासाठी राणे असतील, दरेकर असतील, लाड असतील, ही दरबारी मंडळी यांच्याच्यानं हा मुद्दा टॅक राजकीय व्यक्तीकडनं सामाजिक व्यक्तीला जेवढी हानी होणार नाही, जरांगे पाटलाकडं हानी होण्यासाठी आहेच काय, भाजपकडं जेवढं आहे किंवा या नेत्यांकडं जेवढं आहे तेवढं जरांगे पाटलाकडं नुकसान होण्यासाठी काहीच नाही आहे. मग तेच जर राजकीय पद्धतीने सामाजिक प्रश्न राजकीय पद्धतीने जर हँडल करायचं ठरवलं ना तर काय होत असतं, तर ते लोकसभेला जे घडलं तर ते होत असतं. म्हणून आता जर तेच मुद्दे परत त्याच गोष्टी नारायण राणे सारखी व्यक्ती उद्धव ठाकरेंना फक्त फक्त त्यांना जी मंत्रिपदाची जी काही शाबासकी किंवा बक्षिशी मिळते ती केवळ उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्याची फळं म्हणजे फळं मिळत आहेत त्यांना. पडळकर सारखी व्यक्ती बारामतीमध्ये तिला जी बक्षिशी मिळाली आमदारकीची ती कशासाठी मिळाली हो? एक धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न घेऊन आलेला नेता, पहिल्या मंत्रिमंडळामध्ये आरक्षण देतो म्हणणारा, भैरोबाची कुठेतरी आण खाणारा, बरोबर आहे ना? मग जर तो कशासाठी त्याला आमदारकी मिळाली? धनगर समाज म्हणून नाही, माफ करा, धनगर समाज म्हणून त्यांना नाही मिळाली तर शरद पवारांचं जेवढं चारित्र्य हनन करण्याकरता जे करता येईल ते करावं, बोलावं म्हणून त्यांना ती बक्षिसी मिळालेली आहे. तसाच प्रकार सदाभाऊ खोत शरद पवारांवर जेवढं काही टीका करता येईल तेवढे करण्यासाठी ठेवलेली आहे. मग आता राहता राहिला प्रश्न जरांगे पाटलावर टीका करण्याकरता, मग राणे असतील, मग दरेकर असतील, लाड असतील आणि आता ते नवीन आलेले बोंडे असतील, ते बोंडे तर काय म्हणाले?
आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही, त्यानं तर कुत्रे सोडले अंगावर, कुत्रे सोडले अंगावर. एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक मनोज जरांगे बद्दल सारखा सोडला, माहित आहे ना मनोज जरांगे, मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको.
राणे साहेबांबद्दल आणि फडणवीस साहेबांबरोबर परत व- जीभ वळवळली, मग ती जीभ जागेवर ठेवायची की नाही आम्ही ठरवू.
श्याम मानव आणि जरांगे पाटील याबरोबर फेक नॅरेटिव्ह ही कुत्री भाजपवर आणि पक्षावर आणि देवेंद्र फडणवीसावर सोडलेली आहे महाविकास आघाडीची, ती शरद पवारांची कुत्री आहे, बरोबर आहे. मग ही जी भाषा बोंडे वापरतात, जी खालची दरबारी मंडळी भाजपची जरांगे पाटलांवर टीका करते, शरद पवार यांच्यावर टीका करते, त्या मंडळींना उपमा काय द्यायची हो? काय उपमा देणार तुम्ही त्यांना? ते जर श्याम मानवसारखा सामाजिक कार्य करणारा, अंधश्रद्धा निर्मूलनाचं देशातलं पहिलं नेतृत्व अतिशय चांगल्या पद्धतीने राबवणारं एक सामाजिक पातळीवरचं उच्च नेतृत्व त्याला कुत्रा संबोधताय. एका समाजाच्या गोरगरिबीचा आरक्षणाचा प्रश्न मांडणाऱ्या जरांगे पाटलांना तुम्ही कुत्रा म्हणताय. मग जर ही जर कुत्री असतील दरबारी मंडळी यांना काय म्हणायचं? हे मी
तुम्ही आता राजकीय झालेला आहात. मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो, मग पुन्हाच मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार, पुन्हा ओबीसींच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार, मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत.
मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी डी नावाचा रोग झाला आहे.
ही जी दरबारी मंडळी यांना काय म्हणायचं हे मी आता पूर्णपणे आपल्यावर सोडतो. पण एवढं मात्र खरं आहे, मराठवाड्यामध्ये ज्या काही शेहेचाळीस जागा आहेत त्यापैकी सहा आरक्षित आहेत विधानसभेला, चाळीस खुल्या प्रवर्गामध्ये जागा आहेत. चाळीसपैकी गेल्या वेळी एकट्या भाजपा सर्वात मोठा पक्ष मराठवाड्यामध्ये होता. त्याचे मराठा आमदार अकरा मराठा आमदार त्याच्याकडे आहेत, काँग्रेसकडे पाच आहेत. म्हणजे मराठवाड्यामध्ये एकंदरीतरित्या सव्वीस आमदार मराठ्यांचे आहेत. म्हणजे अजित पवार गटांकडे सध्या आजची स्थिती सांगायची झाली तर अजित पवार गटाकडे चार आहेत, शिंदे गटाकडे चार आहेत, उद्धव ठाकरे गटाकडे दोन आहेत, शरद पवार गटाकडे एक आहे आणि एकट्या भाजपाकडे अकरा आहेत. जर चाळीसपैकी सव्वीस जागा मराठा समाजाचे आमदार आहेत, आज त्या मराठा आमदारांना म्हणजे जे भाजपमधले अकरा आहेत आणि त्यांच्या मित्रपक्षामधले धरून जर ते अर्धीची संख्याच्या वर जात असेल तर मग मराठवाड्यामध्ये मराठ्यांचा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो कितपत बी जे पीच्या अंगलट येणार आहे. आणि ही जी टीका जी दरबारी मंडळींनी जे काही मार्ग धरला आहे तो जर नाही सोडला तर विधानसभेला सुद्धा मराठवाड्यामध्ये तरी निदान भाजपचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.